संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुखला मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी फोन केला. बारावीच्या यशाबद्दल तिचं अभिनंदन केलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी वैभवीला पत्र सुद्धा लिहिलंय. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा वैभवी देशमुखला फोन आला. अभिनंदन करत मुख्यमंत्र्यांनी वैभवीला शुभेच्छा दिल्या.
हा हा साहेब, मी वैभवी देशमुख बोलते.
हा वैभवी, खूप खूप अभिनंदन. खूप छान मार्क्स मिळवले. या सगळ्या गंभीर परिस्थितीमध्येही, इतकं सगळं संकट असतानाही छान अभ्यास केला आणि चांगले मार्क मिळवले, त्यामुळे खूप तुझं अभिनंदन.
धन्यवाद साहेब. हो, thank you sir.
आणि भविष्यातही तुला जे काही शिकायचं असेल, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. तुला कुठेही काही गरज पडली, काही मदत लागली तर आम्ही सगळे आहोत.
हो. हो हो सर.
तुझ्या पाठीशी आहोत.
हो, माझ्या जरूरच मी नक्की मोठे होईल माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुम्ही सर्वजण माझ्या सोबत असला तर मी नक्कीच.
येस, बिलकुल. त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं, वडिलांचं स्वप्न तुला पूर्ण करायचं आहे.
हो हो सर.
छान मोठी हो.
हो हो, आणि त्यासाठी माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
नक्की मिळेल, नक्की मिळेल. काळजी करू.
हो हो सर.
हा, ऑल the best.
हो हो, चालेल. Thank you.